नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. श्रावणातील बुधबृहस्पतीची कहाणी आपल्याला सांगते, नक्की ऐका. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला सात मुलगे होते, सात सुना होत्या. यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेस येत असत. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत असे म्हणून सांगत असत. असं पुष्कळ दिवस झालं आणि असं पुष्कळ दिवस गेल्यानंतर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेस आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, पण आता खरंच आमचे हात रिकामे झालेत. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिने विचार केला, जेव्हा होतं तेव्हा आपण दिलं नाही आणि आता नाही आहे म्हणून आपण देत नाहीत. ब्राह्मण विन्मुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्या सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, आमची चूक झाली. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावणमासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासाला जाऊन येत असल्या जाऊन येत आणि तो घरी परत येत नसल्यास दाराच्या बाजूला दोन बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर बाहुली काढावी. धान्य पाहिजे असल्यास कोठीवर बाहुली काढावी. त्यांची मनोभावे पूजा करावी. अतिथी यांचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडले की ब्राह्मण जेवीत आहेत आणि मी चांदीच्या भांड्याने तूप वाढीत आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला? तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला, वारला. आता गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करायचे नाही असं तिथल्या लोकांनी ठरवलं. पण आता करायचं काय? तेव्हा त्यांनी एक उपाय काढला, शोधला. हत्तीणीच्या सोंडेत त्यांनी एक माळ घातली आणि त्या हत्तीणीला त्यांनी नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात ती हत्तीण माळ घालील त्याचा राज्याभिषेक होईल, त्याला राजाच्या गादीवर बसवलं जाईल, अशी दवंडी पिटवली. हत्तीणीने या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली.
पण त्या मंडळींनी त्याला तेथून हाकलून दिले आणि पुन्हा हत्तीण फिरवली. ती हत्तीण पुन्हा त्याच्याच गळ्यात तिने माळ घातली. असं याप्रमाणे तीनदा झालं. पुढे त्यालाच राज्याभिषेक केला. तो राजाच्या गादीवर बसला, राजा झाला. नंतर त्याने आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीस लागल्याची खबर समजली. मग राजाने काय केले? मोठ्या तलावाचे काम सुरू केले. मजूर खूप लागले. तेथे याची माणसे आली होती. राजाने आपली बायको ओळखली. मनामध्ये तो संतोष पावला, त्याला समाधान वाटलं. तिने मग त्याला बुध बृहस्पतीच्या व्रताची आणि स्वप्नाची हकीकत सांगितली. देवाने देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजाने ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. तिच्या हाती चांदीचे भांडे दिले आणि तूप वाढायस तिला सांगितले. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते सर्व बघितलं, पाहिलं आणि मग त्यांनी त्यांचा सन्मान केला. मुलेबाळे झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी तिच्यावर बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.